आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. श्री राम मित्र मंडळ आयोजित नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस. आता आपल्या देवीचं आगमन आहे, तेच बघूया. बघा मूर्ती आपला पिंट्या हर वर्षी घेऊन येतो आपला राजू म्हात्रे दादाकडनं आपली मूर्ती असते मंडळासाठी. राजू म्हात्रे आणि रजनीकांत घाडगे यांच्याकडून आपल्या मंडळाला मूर्ती असते हर वर्षी. आपले राजू दादा. हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष.
पाटावरती गणपतीची पूजा केलेली आहे. तामणामध्ये आपण मध्यभागी तीन सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत, महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली. पूजा करायची तुम्हाला. महाकाले नमः, श्री महाकाले नमः, महालक्ष्मी नमः, महासरस्वतय नमो नमः. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, नवदुर्गा माताय नमः. गोलाकार फुलांचा पाकळा व्हायचा आहे, तांदूळ व्हायचे आहे. श्री शैलपुत्रे नमः, श्री ब्रह्मचारिणे नमः, चंद्रघंटाय नमः, ओम कुष्मांडाय नमः, स्कंदमात्रे नमः. रात्रीचे समय करते जागरण आनंदे पूजे आले सजावे मुसाहू बोला अंबाबाई मावसाहू रोषाई महिमा वर्णिताहू षष्ठीचे दिवशी माता आनंद वर्तला जेवणी तुझ्या हस्ते हर्षे थोडी एक अर्धा तुळशी हार भरावू जोगोबा मागता प्रसन्न झाली भक्त गोळाहू. जो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, लोक तारे कर्जतिताय महिमा वर्णू तिचा हो. सप्तमीचे दिवशी सप्त शृंगा गडावरी हो, तेथे तो नांदते भोवते पुष्पे नाना परी हो. चारी जोये सेवांचे पुजारी केले बरी हो. भक्त संकटे पडता झेलून घेसी धरती. बोला उदो अंबाबाई.